डिवायडर वगैरे झाले की नाही गुजरात आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या जेवढा काही निधी आणता येईल तेवढा आणण्याचा प्रयत्न करतोय इथं खूप गोष्टी तुम्हाला आता बारामतीमध्ये गेल्यावर काही फरक जाणवते का नाही काय बारामती बरी वाटते का नाही जाताना रोड बीड बरे झालेत का नाही डिवायडर वगैरे झाले का नाही काय हा गो उडी मारते कुत्र्यांना सांगतो बाबा त्याच्यावरून त्याचं काम चालू आहे तुम्ही जर बघितलं तर त्याच्यामध्ये भराव टाकणं रेल्वे लाईन टाकणं वगैरे चाललंय त्याच्यानंतर बरेच लोक रेल्वेने जातील आता सेवसचं स्टेशन असल्यामुळे इतन दौंडला जायला मला वाटतं तासापेक्षा जास्त वेळ लागतो आता माणूस वीस पंचवीस मिनिटात दौंडला पोहोचतो एवढा चांगला रोड झाला फक्त नीट सुरक्षित प्रवास करा आता इथे डिवायडर टाकलेले झाडं लावतोय त्याच्या संदर्भातली झाडं ही चांगली असली पाहिजेत आता स्मशानभूमी दफनभूमीच्या बद्दलचा पण उल्लेख झाला शेवटी सगळ्या घटकाच्या करता अशा सुविधा लागता ती काळाची गरज आहे इथं बसणाऱ्या प्रत्येकाला तो कुठल्या समाजामध्ये जन्माला आलाय त्याच्यावरनं काही समाजामध्ये अंत्यविधी करताना अग्नि देतात काही समाजामध्ये त्या ठिकाणी दफन करतात म्हणजे पुरतात ही पद्धत आहे आणि त्याच्यामुळं त्याही घटकाच्या करता या सगळ्या सुविधा द्याव्या लागतात तशा प्रकारचा प्रयत्न माझा स्वतःचा चाललेला आहे ही पण बाब लक्षात घ्या आत्ताच विजय भवन काळे यांच्यातर्फे पूरग्रस्तांच्या करता आज सुनेत्रा पवार खासदारांचा वाढदिवस आहे त्यांच्या निमित्तानं पन्नास हजार रुपये मदत निधी मुख्यमंत्री सहाय्यता निधी करता धनादेश प्राप्त कुठे धनादेश या या अस महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका